भास्कर जाधव सोडणार का उद्धव ठाकरेंची साथ? जाणून घेऊया संपूर्ण व्हिडिओतून. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकीकडे ठाकरे गटातील आमदार रवींद्र वायकर शिंदे गटात गेले, तर दुसरीकडे ठाकरेंचेच आमदार भास्कर जाधव यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जाहीर नाराजी दर्शवली आहे. आपण ठाकरेंसोबत राहणार असे म्हणत असताना आपल्याला अनेकदा डावललं गेलं असल्याचं स्वतः भास्कर जाधव यांनी म्हटलं. एकाच सभेतून ठाकरेंचे आमदार भास्कर जाधव यांनी पक्षांतर्गत नाराजी बोलून दाखवली. सभेतून शिंदे भाजपच्या नेत्यांना त्यांनी उत्तरही दिले. मात्र या सगळ्याच्या आडून भास्कर जाधव यांनी शक्तीप्रदर्शन केले असल्याचे बोलले जात आहे. भास्कर जाधव आपल्या भाषणातून म्हणाले, पक्षासाठी आपण सर्व काही केलं, पण पक्षाने पदं देताना आपला विचार केला नाही. मी लढतो ते उद्धव ठाकरे यांच्यासाठी, परंतु मला मंत्रिपद मिळाले नाही, गटनेतेपद मिळाले नाही, यापुढेही मिळणार नाही हे माहीत आहे, अशी खंत भास्कर जाधव यांनी बोलून दाखवली. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की सांगा.